मराठवाड्यातील कायदा सुव्यवस्था एकंदरीत आपण बघतोय, चिंतेचा विषय आहे. त्यातच पंकजा मुंडेंनी म्हटलं की सरकारने या प्रकरणी गंभीरतेने बघावं किंवा लक्ष द्यावं असं मागणी केली आहे.
जरांगे पाटलांनी जेव्हा आंदोलन चालू केलं, निश्चित त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतली. ज्या चाळीस वर्षामध्ये जे आता बोलतायत ना काही लोक, यांना आणखीन काहीच दिलं नाही, यांच्या मागण्यास आणखीन मान्य केलं नाही, त्यांना सांगावंशी वाटतं चाळीस वर्षात त्यांना तुम्ही फक्त तुमचे गुलाम म्हणून वापरलं. जरांगे पाटलांनी आंदोलन चालू केल्यानंतर आज लाखो लोकांना जर कुणबीचे सर्टिफिकेट मिळाले, त्याचा फक्त श्रेय या महायुती सरकारला जातोय, एकनाथ शिंदे साहेबाला जातोय. आज तुम्ही समाजामध्ये जाऊन विचारा, कुणबीचे सर्टिफिकेट कुणा कुणा मिळाले, ते सांगतील शिंदे साहेबांमुळे मिळाले. म्हणून मराठी सम मराठा समाजाला कुणबीमध्ये नोंदी जे निघाल्यात त्या देण्याचं काम सरकारने केलं. दहा टक्के आरक्षण जे दिले विधानसभेमध्ये, त्याच्यावर ठराव घेऊन मंजुरी करून ते दिलं. त्या संदर्भात अनेक लोक कोर्टात गेले, सरकार आपली बाजू भक्कमपणे मांडतंय. हा झाला मराठा समाजाबद्दलचा एक विषय. ओबीसी समाजाबद्दल सुद्धा महामंडळ असतील किंवा इतर सुविधा असतील त्या कुठेही कमी केलेल्या नाहीत. त्यांना सुद्धा सांगितलंय की तुमच्या आरक्षणाला कुठं धक्का लावू देणार नाही, हे शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून ह्या दोन्ही समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे. आणि ह्या भूमिकेला काही लोक, काही पुढारी हे डॅश द्यायचा प्रयत्न करतायत. कोणी एकमेकाची बाजू सा सावरण्यासाठी किंवा आम्ही तुमच्या बरोबर असं दाखवण्यासाठी या दोन्ही आंदोलकांना भेट देत आहेत आणि आम्ही तुमच्या बरोबर असं सांगण्याचा जे प्रयत्न करतायत, याच लोकांनी या समाजांना कधीही चाळीस वर्षात काही दिलं नाही. हे आंदोलन कर्ते सुद्धा, नेते सुद्धा जाणतायत, त्यांना सुद्धा माहिती आहे, यांच्यामुळे ही आमची अवस्था झालेली. म्हणून आज सरकारची जी काही भूमिका आहे, सरकार आजही सांगतं की येस welcome, Maratha समाजाचे आंदोलक असोत किंवा ओबीसी समाजाचे आंदोलक असोत, त्यांच्याशी सरकार चर्चा करायला तयार आहे. त्या पद्धतीने सरकारचे पावलं पडतायत. तुम्हाला एक दोन दिवसामध्ये ह्या सर्व चित्र तुम्हाला स्पष्ट होईल.
नितीश कुमारने दिलेलं जे आरक्षण होतं पासष्ट टक्के वाढवलं होतं, पन्नास टक्केच्या वरची मर्यादा, ते कुठेतरी आता कोर्टाने आहे ते रद्द केलेलं आहे. त्यामुळे असं वाटतंय का की जे वाढवलेलं आरक्षण आहे ते पुन्हा एकदा कोर्टामध्ये टिकणार नाही?
बघ, नितीश कुमारांनी जे काही आरक्षण दिलं, ज्या घाईगडबडीत दिलं ना, त्यावर कोर्टाने ऑब्जेक्शन घेतले ना, ते आरक्षण त्यांनी रद्द केलेलं आहे. म्हणून आम्हाला जो काही वेळ लागतोय किंवा आम्ही जो काही वेळ मागून दरवेळेला घेतोय त्याच्या मागची कारण आहेत.
झटपट घोषणा करणं हे भाग सोपा आहे, परंतु याचा परिपूर्ण अभ्यास करून जर योग्य तो निर्णय घेतला तर कोर्टामध्ये तो टिकला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. घोषणा करायची, दुसऱ्याला कोर्टात पाठवायचं, तिसऱ्या दिवशी आरक्षण रद्द करायचं, आप कोर्टाने केलं तर आम्ही काय करायचं, या भूमिकेत आम्ही नाहीत. म्हणून ह्या सर्व बाबीचा विचार करायला जो काही आम्ही कालावधी मागत असतो, जो आम्हाला वेळ लागतो तो यामुळं आलेले इतके सहा सात लाख ऑब्जेक्शन, त्याच्यावरचा असलेले सुनावण्या या सर्व परिपूर्ण करत आता सरकार चाललेलं आहे, शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. आपण सर्वे केलाय, घरोघर जाऊन साडेतीन लाख कर्मचाऱ्यांनी घरोघर जाऊन सर्वे केलाय, समाजाचा सर्वे केलाय, कोण कुठं आहे काय सर्व सर्वे केलेला आहे. हे सर्व महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणूस जाणतो. म्हणून हे इतकं मोठं काम, नोंदी शोधण्याचं काम इतक्या मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेलं आहे. मला वाटतं अशी कोणतीही कृती कोणत्याही राज्यात झाली नाही जी महाराष्ट्रात होते. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारसरणीचा आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आहे, प्रत्येक समाजामध्ये प्रेम भावना असावी असा आहे. म्हणून या सर्वांना एकत्रित करून कुठेही एकमेकाची डोके न फोडता हे यांना सर्व त्यांच्या हक्काचं दिलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून नितेश कुमारने जे काही घाई गडबडीत केलं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागलेत. आपल्याला घाई गडबड करून चालणार नाही, कॉन्क्रीट निर्णय घ्यावा लागेल, ही सरकारची भूमिका आहे.
रामदास कदम यांनी काल जे वक्तव्य केलं होतं की अजित पवार यांच्या एंट्रीमुळे महायुतीला फटका बसला, त्यावर बोलताना हसन मुश्रीफ असं बोलतात की असे जर वक्तव्य केले तर आगामी विधानसभेला सुद्धा फटका बसू शकतो, त्यामुळे सर्वांनी सांभाळून बोलावं.
रामदास कदमांनी काल ज्येष्ठ असल्यामुळे त्यांची भावना व्यक्त केल्या, परंतु आमच्या सर्वांचीच भूमिका आहे की कोणत्याही पक्षाचा नेता असेल, कोणत्याही कार्यकर्ता असेल, कोणीही या कोणत्याही पक्षाच्या नेत्याने युतीला फटका बसेल किंवा युतीमध्ये मतभेद होतील असं वक्तव्य करू नये. या भूमिकेशी प्रत्येक पक्षातील नेता हा सहमत झालेला आहे आणि म्हणून यापुढे मला वाटतं की असे स्टेटमेंट कोणत्याही पक्षाचा नेता करणार नाही, कार्यकर्ता करणार नाही, याची आम्ही काळजी घेऊ.
अब्दुल सत्तार यांनी वारंवार प्रत्येक निवडणुकीला त्यांचा मार्ग बदललेला आहे, याची तक्रार मी पक्षप्रमुखांकडे केली असं रावसाहेब दानवे म्हणतायत, कारण त्यांच्या मतदारसंघामधून लीड नाही किंवा त्यांनी काम केलं नाही अशा चर्चा अनेक.
अब्दुल सत्तारांच्या बाबतीमध्ये रावसाहेब दानवेंनी जे त्या तक्रारी केल्या असतील तर त्यांच्या पक्ष नेतृत्वाकडे केलेल्या आहेत. त्यांचं पक्ष नेतृत्व असेल, शिंदे साहेब बस असतील, हे बसून त्याच्यावर निर्णय घेतील, परंतु त्यावर भाष्य करणं मला वाटतं उचित होणार नाही. त्या पक्षाचा अंतर्गत असलेला प्रश्न असल्यामुळं आता त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा हे शिंदे साहेब घेतील.